मथुरच्या विरोधात शर्यत करून परत मथुर बरोबर पळायचं आणि जोपर्यंत सर्जा आहे आणि जोपर्यंत विठ्ठल नाना आहेत तोपर्यंत सरांचं नाव प्रत्येक वेळेस या क्षेत्रामध्ये अभिमानाने घेतलं जाईल. सर जरी आता काळाच्या पडद्याआड गेले असले तरी हे बैलगाडी क्षेत्रामध्ये सरांचं नाव चिरंतर राहणार आहे. बैल म्हणजे सरांचा आणि विठ्ठल नानांच्या काळजाचा तुकडा आहे.
जसं घडली प्रकरण त्यातनं कमी पडलाय, कमी खातो.
मित्रांनो, आपण कातर खटावच्या मैदानावर आलोय आणि कातर खटावच्या मैदानावर सर्जा, मित्रांनो, सर्जा दिसला आणि सरांची म्हणजे सर्जाकडे बघितलं की सरांची आठवण येते आणि मालकासाठी पळ सर्जा असं लिहिलंय आणि खरोखरच आज तो मालकासाठी पळाला. आपण सर्जाची आज मुलाखत घेऊया. आज कातर खटावच्या मैदानावर आलोय आणि मैदानावर सर्जा आलाय मित्रांनो. आणि सर्जाचं नियोजन म्हणजे मला वाटतं 12 नंतर, मला वाटतं 17 बांध.
नानाच्या भावानं आणि नानांनी, नानाच्या वडिलांनी नियोजन केलं होतं आजच्या मैदानात. सरांच्या भावाने.
सरांच्या भावाने.
हा, नियोजन केलं होतं नानानेही, नानाच्या वडिलांनी. केलं होतं.
कसं पळाला आज काय सर?
चांगली गाडी पळाली.
माझ्या आता बऱ्याच दिवसानं मला वाटते नाना बकासूरच्या गाडीवर बसले.
होय होय.
बकासूरला पण असला म्हणजे हे लागले असेल बाबा नाना गाडी बशी गेल्या म्हणून कळालं की असं नाना येतं. एक प्रकारे बकासूर पण चांगला पळाला आज, सर्जा पण चांगला पळाला.
हो. होय होय. दोन्ही पण चांगली पळाली.
काय सर्जाचं पळ काय बदल वाटला?
नाही, पहिल्या का.
सर्जाचा बदल पहिल्या पळाला.
हम्म.
बघा मित्रांनो, खूप छान पळाला. तुम्ही आता सर्जाबर कंटिन्यू असता, मला वाटते सगळं घरचं नियोजन वगैरे सर्जा तुम्ही काय बदल वाटतोय सर्जा तुम्हाला?
सर्जेत आहे आहे तसा, म्हणजे पहिल्यावानीच आहे तो.
हा,
ते नाही काय बदल.
खाण्यात वगैरे काय त्या दिवशी काय बदल?
खायावाईच कमी पडलाय, जसं घडली प्रकरण त्यातनं कमी पडलाय, कमी खातो.
हा हा. आता बघा, म्हणजे जनावराला एक प्रकारे कळतं बाबा काय संकट वगैरे ह्या गोष्टी खरंच आहे.
हो हो. पहिलं जनावराला कळतं, माणसाला कळत नाही.
माणसाला, माणसाच्या आधी जनावराला कळतं काय तर चांगलं.
नंतर नंतर हा नंतर माणसाची आठवण येते इथं, पण पहिलं जनावराला कळतं.
म्हणजे त्याला पण कळलं की आपल्या दुःखाचा डोंगर एक प्रकारे आलाय.
हाय. हो.
आणि ज्या दिवशी तसं झालं त्यावेळेस बरे म्हणजे सर्जान लय मस्ती केली काय?
हो, लय मस्ती केली.
हम्म.
मेका उपडल्या इकडं अड्ड्या होता ना त्या दिवशी.
हम्म.
मेकाही उपटून परत घरी काय मस्ती करीत नाही, पण घरी मस्ती करीत होता.
हम्म. बर, म्हणजे जे संकट येणार आहे किंवा काय होणार आहे हे आधीच जनावराला कळतं, कुठल्या पण असू द्या.
हम्म. हो, आधीच कळ.
म्हणजे त्यानं आधीच मेका बेका उपटल्या.
हो, आधीच उपटल्या.
हा, नंतर मग घरी पण मस्ती केली भरपूर.
हो, घरी मस्ती केली.
किती दिवस सर्जन म्हणजे खाल्लं नाही किती दिवस?
आज सर्जा तसा एक 4 दिवसच झालं खातोय चांगला, नाही तर खाया कमी पडलाय, रतीब खात नाही एवढा पहिल्यावानी.
हा. हम्म. एक प्रकारे दुःखाचा.
दुःखाचा डोंगर त्याला आहे.
हम्म.
त्याच्या बी संकट असल्यासारखं त्याला वाटते.
का आठवण सरांची कुठली जास्त आठवण तुम्हाला ह्या गोष्टी सरांचं तुम्हाला कुठली आठवण येते जास्त सरांची?
सराजी म्हणजे काय, एक थोरला मुलगा म्हणूनच आम्ही समजलो होतो. मस्त आठवण रोज येते. बैलापाशी गेलं आठवण येते, घरी आलं तरी आठवण येते.
एक प्रकारे आपल्यात नाही येत असं वाटतच नाही, म्हणजे असं कुठेतरी गेलं असं वाटत.
हा, गावाला गेलं असं वाटतंय.
बघा मित्रांनो, ह्या गोष्टी म्हणजे आज तुम्ही आम्ही नव्ह, अख्खं मला वाटतं बैलगाडी क्षेत्रात सगळ्यांच्या डोळ्यात एक प्रकारे पाणी उभं राहते सरांविषयी.
हो हो, सरांच्या विषयी.
आजची गाडी कशी म्हणजे स्पीड कसं लागलं गाडी?
चांगलं लागलं, चांगल्यापैकी लागलं.
चांगलं गाडी स्पीड लागली. आणि बकासूर मला वाटतं लय दिवसात नाना बसला आज.
हो,
पण ते म्हणजे एक प्रकारे त्यानं म्हणजे आज दोन्ही पण गाडी म्हणजे दोन्ही पण बैल चांगली पळाली.
दोन्ही बैल चांगली पळाली.
ज्याला पाहण्यासाठी किंवा एक सर्जात सरांचं म्हणजे सर असल्यासारखं वाटतं सर्जापाशी आल्यानंतर काय म्हणजे काय वाटलं आजच्या गाडीविषयी?
आज गाडी चांगली पळाली बघा. तसं तर सरांचं झाल्यापासून पहिल्यांदाच आज बैल पळालाय, चांगला पळाला बैल.
हा, सकाळ गर्दी आहे सर म्हणजे सर्जाला बघायला.
सर म्हणजे आता काय जी होया नको ती गोष्टी झाली त्या, त्यामुळे आता गर्दी राहणारच की आज बघायला.
एक प्रकारे बैलाकडे बैलांसारखं म्हणजे सरांची आठवण.
आता सरांचं नाव काढलं तर नुसतं काळीज असं भरून आल्यासारखं होते सारखं. मग बैल आता पळणार चांगला हो.
आज चांगला पळाला बैल. आज सगळ्याला वाटत होतं की आज काय पण करून म्हणजे ही गाडीने एक नंबर करावा, आज मला वाटतं सगळ्यांची इच्छा आहे.
सगळ्यांची इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे.
काय हो सांगचाल सरांबद्दल किंवा सरच्याबद्दल आज?
नाही, मी आज पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आज सरांचा बैल ही बघायला तुम्ही पहिल्यांदा
हां. हां, पहिल्यांदाच आलोय,
बघायसाठी आलोय.
बघा, फक्त बघण्यासाठी.
बघण्यासाठी फक्त आलो. हां.
काय ह्याच्याकडे बघितल्यानंतर काय वाटतं? एक म्हणजे एवढा मोठा पण बैल नाही म्हणजे असं.
हम्म.
नावासाठी बैल पळतोय हो.
हा.
नावासाठी बैल पळतोय फक्त आता.
आणि त्यांनी लिहिले पण नावासाठी पळत.
फक्त सरांचं नाव, मालकाचं नाव करण्यासाठी.
तुम्ही काय सांगचाल सर्जा?
काय नाही, चांगला पळाला की.
आज चांगला पळाला. एक सरांविषयी काय सांगचाल?
सरांचं नाव कमवाय पाहिजे तर पळतोय.
काय सांगचाल भविष्याचं पुढचं?
चांगला पळणार.
बैल मला वाटते जीव तोडून पहिला मालक होता तरी पण जीव तोडून पळतो, आता पण जीव तोडून तेवढ्याच जोमान पळतोय.
पळतोय.
दादा तू काय सांगशील?
इथून पुढं एक 100% चांगला पळेल, कारण
हम्म.
आता बी पहिला बघितलं ते गट पास अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने केला.
हम्म.
इथून पुढं बी कायम असंच पळेल आणि त्याच्यापेक्षाही चांगला पळेल.
हम्म.
अजून काय दादा, तुम्ही काय सांगचाल?
मला काय यातलं माहिती नाही.
सरांचा
आज मी नाव ऐकून आहे चांगलं बरेच, म्हणजे 2 वर्ष त्यांनी ना ते मिलिटरीच्या मुलांच्यासाठी ना फलटण तालुक्यातल्या एक स्वस्तात अकॅडमिक वगैरे चालवत होते. आणि त्यानंतर ते एक बैलगाडा क्षेत्रात आले.
तुम्हाला क्षेत्राचा नाद नाही तरी बघायला आला तुम्ही आज.
मी आज असं सहज आलो. मी पुण्यालाच असतो. पण नाव ऐकून आहे निवेदन सरांचं आणि चांगला माणूस होता. म्हणजे लोकांच्या ह्याच्यातून ना किंवा युट्यूबवरून ना समजत होतं की हा माणूस म्हणजे बरेच संबंध व्यवस्थित जोडले होते प्रत्येक ठिकाणचे.
रॉयल माणूस. तुम्ही काय सांगचाल हो?
बैल चांगला आहे. सरांचा खूप जीव होता बैलावर.
बर, आता इकडं प्रसिद्ध समालोचक आहेत की ज्यांच्या आवाजानं एक काय सांगचाल बैलाबद्दल काय?
बैल म्हणजे सरांचा आणि विठ्ठल नानांच्या काळजाचा तुकडा आहे. पण खरं तर मी आज कार्यक्रमाला बाहेर गेलतो, पण कार्यक्रम संपून आज मैदानात आलो, कारण ही सरांची इच्छा होती, तशीच ती अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा पळावा आणि ते बघण्यासाठीच आज आजच्या मैदानात आलोय. पण सरांची आठवण खूप येते, कारण तुम्ही जसे युट्यूबर आहे तसं मी निवेदक आहे, तसं सर सुद्धा युट्यूबर आणि एक उत्तम शिक्षक होते. पण त्या माणसानं मला एकदा फोन केलता की चंदू दादा, तुम्ही खूप छान बोलता, तर तुम्ही सुद्धा एखादा युट्यूब चॅनल काढला पाहिजे. तेवढाच एक शेवटचा सरांचा आणि माझा कॉल झालता, पण तो माणूस नेहमीच प्रत्येकाच्या काळजात राहील.
बर, सरांच्या विषय किंवा म्हणजे बैल सुद्धा आज तेवढ्या जोमानं पळाला आणि कसं होतं, आज महाराष्ट्र मला वाटते हळहळतोय ह्या गोष्टीला, म्हणजे ही झालेली गोष्ट महाराष्ट्र हळहळतोय, बैल तेवढ्या ताकदीनं पळाला आज.
नक्कीच, शेवटी सरांच्या काळजाचा तुकडा म्हणजे सर्जा होता आणि शेवटी त्यांचं आणि बैलाचं एक जीवाभावाचं नातं होतं आणि सर्जावरती सरांचं मनापासून प्रेम होतं. आणि सर जरी आता काळाच्या पडद्याआड गेले असले तरी हे बैलगाडी क्षेत्रामध्ये सरांचं नाव चिरंतर राहणार आहे. आणि जोपर्यंत सर्जा आहे आणि जोपर्यंत विठ्ठल नाना आहेत तोपर्यंत सरांचं नाव प्रत्येक वेळेस या क्षेत्रामध्ये अभिमानाने घेतलं जाईल.
तर तुम्ही किती दिवसापासून सराला ओळखत होता?
तरी सरांची आणि माझी पहिली भेट ही MM नानांच्या मैदानात जेव्हा मी स्टेजवरती होतो तेव्हा पहिल्यांदा सर स्टेजवरती आले, तेव्हा भेटले, तेव्हा सर मला त्यांचं इंस्टाग्राम आणि यूट्यूब दाखवत होते. तेव्हा सर म्हटले, सर मी सुद्धा बोलतो. आणि तेव्हा सरांनी ते व्हिडिओ दाखवल्यानंतर सर शेवटी अकॅडमी चालवतात, मुलींना मुलांना पोलीस भरतीचं प्रशिक्षण देतात, त्यामुळे त्यांना त्याचा दांडगा अनुभव आहे. पण सरांनी मला सजेस्ट केलं होतं की सर तुम्ही यूट्यूब चॅनल काढलं पाहिजे. पण सर एक चांगला माणूस, दिलदार मनाचा माणूस, म्हणजे आज एखाद्यासोबत स्पर्धेत पळाला तरी उद्या त्याच्यासोबत पळायचं आणि गळ्यात गळे घालून खऱ्या अर्थानं एकमेकांना एकत्र करून हा खेळ पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सरांनी नेहमीच केला.
म्हणलं की एक दुश्मनी असायची किंवा एक प्रकारे तो बैल आणि दोन साईट व्हायच्या, विरोधक म्हणून पुढच्या ह्याला विरोधक म्हणायचे, परंतु सरांनी हे जाता जाता खोडून गेले की आज जरी आपण बिनजोड केली, विरुद्ध जर शर्यत केली तर उद्या एकत्र पळून म्हणजे एक शर्यती बिनजोड क्षेत्र हे मैत्रीपूर्ण करून गेले सर.
नक्कीच नक्कीच सरांनी मैत्रीपूर्ण लढती कशा असाव्यात याचं एक उदाहरण या बैलगाडी क्षेत्राच्या पुढे आणलंय. म्हणजे मथुरच्या विरोधात शर्यत करून परत मथुर बरोबर पळायचं आणि अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीमध्ये एक आदर्श निर्माण सरांनी केला आणि तो नक्कीच प्रत्येकानं प्रेरणादायी म्हणून प्रत्येकाच्या समोर आला पाहिजे.
सर बैलगाडी क्षेत्रातील राजा माणूस होते आणि सरांनी त्यांची एक इच्छा होती की बकासूर आणि मथुर ती लास्ट शर्यत सरांची झाली. सरांना ते म्हणजे लास्ट त्यांनी पाहिली.
बकासुरांना आज
आज आणि बकासूर त्यांची इच्छा, बकासूर आणि सर्जा आज पळतोय आणि 100% गुलाल घेऊन जाणारच असं मला वाटतंय.
त्यांची एक इच्छा